हातकणंगले तालुका तलाठी मंडलाधिकारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड. अध्यक्षपदी जानकी मिराशी तर उपाध्यक्षपदी गौरव कनवाडकर. हातकणंगले तालुका तलाठी मंडळ अधिकारी संघटनेच्या अध्यक्षपदी रुईचे मंडलाधिकारी जानकी मिराशी व उपाध्यक्ष हातकणंगलेचे तलाठी गौरव कनवाडकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आज इचलकरंजी उपविभागीय तलाठी संघटनेची बैठक हातकणंगले येथील सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. कोल्हापूर जिल्हा तलाठी मंडलाधिकारी संघटनेचे कार्याध्यक्ष सदाशिव निकम यांच्या अध्यक्षतेखाली इचलकरंजी उपविभागीय तलाठी मंडळ अधिकारी संघटनेची बैठक आयोजित करण्यात आलेली होती.
या बैठकीमध्ये इचलकरंजी उपविभागीय तलाठी मंडलाधिकारी संघटनेच्या अध्यक्षपदासाठी शिरढोण मंडल अधिकारी मच्छिंद्र कुंभार यांची एकमताने निवड करण्यात आली. तर हातकणंगले तालुका तलाठी मंडल संघटनेच्या अध्यक्षपदी रुईच्या मंडल अधिकारी जानकी मिराशी यांची उपाध्यक्षपदी हातकणंगले गावचे तलाठी गौरव कनवाडकर तर सचिवपदी प्रमोद पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली. या निवडीच्या वेळी कोल्हापूर जिल्हा तलाठी संघटनेचे खजिनदार किशोर पाटील, संघटक महेश सूर्यवंशी, राजाराम जाधव व निमंत्रित सदस्य अनंत दांडेकर, सुरेश खोत, महेश साळवी, प्रशांत काळे, गणेश आवळे, सुशील कुराडे, आझाद बी मोमीन यांच्यासह हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील मंडल अधिकारी व तलाठी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक कोल्हापूर जिल्हा तलाठी संघटनेचे कार्याध्यक्ष सदाशिव निकम यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.